मी मनोहर पवार, टीव्ही वन मराठीमध्ये आपले सर्वांचे स्वागत. सांगली लोकसभा निवडणुकीचा महोत्सव सुरू झाला असून या उत्सवासाठी सांगली जिल्हा सज्ज आहे. मतदारसंघासाठी युतीच्या वतीने विद्यमान खासदार संजय काका पाटील, शेतकरी संघटनेच्या वतीने विशाल पाटील, बहुजन वंचित आघाडीचे युवा नेते गोपीचंद पडळकर हे निवडणुकीच्या मैदानात आहेत. दिनांक तेवीस एप्रिल रोजी मतदान होत असून जिल्ह्यातील कोणत्या गावात कोणत्या उमेदवाराचा जोर आहे हे आपण जाणून घेणार आहोत टीव्ही वन मराठीच्या वतीने. गावागावातील मतदारांच्या मनातला खासदार कोण आहे हे आपण पाहूया.
नमस्कार, आपण आलो आहोत सांगली लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी पाहण्यासाठी. बनाळी, शेगाव, वाळेखिंडी या ठिकाणी मतदारांच्या मनात नेमकं काय आहे हे जाणून घेऊया. त्या गावात जाऊन टीव्ही वन मराठीने घेतलेला ग्राउंड रिपोर्ट.
सांगली लोकसभेसाठी सध्या तीन उमेदवार रिंगणात आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने विशाल पाटील, युतीच्या वतीनं खासदार संजय काका पाटील आणि बहुजन वंचित आघाडीच्या वतीने युवा नेते गोपीचंद पडळकर हे तीन उमेदवार निवडणुकीसाठी उभे आहेत. सध्या लोकसभेची रणधुमाळी जत तालुक्यात सुरू आहे, त्यामुळे ह्या परिसरात कोणाची हवा सध्या जास्त आहे?
सध्याला पूर्व भागात बघितलं तर जत तालुक्यामध्ये बघितलं तर पंच्याहत्तर टक्के शेटची पूर्ण हवा आहे आणि पूर्ण एक एक गावं असे पूर्ण वनवे जाण्याची शक्यता आहे पडळकर साहेबांना, त्यामुळे काय विषय येत नाही. आणि पडळकर साहेबांचं जर विचारायला गेलं, एक म्हणजे गरीब घराण्यातलं नेतृत्व आहे आणि पूर्ण आता सामोरे चाललेलं आहे सर्वांच्या जनतेच्या समोर आणि सर्वांचे कामं करणाऱ्या धडाडीचा हा नेता आहे आणि सर्वसामान्य सामान्य व्यक्तींच्या गरजा वगैरे काही अडचणी असो कुठल्याही सामोरेला जाणारा ह्यो धडाडीचा एक कार्यकर्ता आहे.
भाजप सरकारनं गेल्या पाच वर्षात अनेक योजना राबवलेल्या असं सांगतंय, त्यामुळे काय योजना ह्या भागात राबवली
नाही? नाही, जे योजना राबवले ज्यांना ज्यांनी ज्यांना राबवले त्यांना राबवले, गोरगरिबांसाठी काही राबवलेलं नाही. पाण्याचा प्रश्न आहे, त्यांनी प्रत्येक पाणी सोडलेलं आहे, पण पाण्याविषयी त्यांनी पैसे घेऊनच सोडलेलं आहे, कोणाला फुकट पाणी सोडणार. हां,
नाव काय आपलं?
बाळासाहेब रामू यादव.
बर, राहणार वायफळ.
वायफळ.
बरं, काय कोणाची हवा आहे सध्या?
सध्या परिस्थिती तशी जिल्ह्यातील क्रिटिकलच आहे, पण कसं आहे, लोकांनी पुन्हा एकदा विचार करून थोडंसं मला वाटतंय बॅटनं एकदा चेंडू उडवावा.
उडवावा. कोण उभारले?
त्याशिवाय आपले विशाल पाटील उभा राहिलेत.
बरं, आपलं नाव काय?
सागर सावंत बनाळे.
बर, प्रॉपर बनाळे. काय तुमच्या गावात खासदारकीची हवा कोणाची आहे आता निवडणुकीची?
आमच्या गावात भाजपची हवा, संजय काका पाटील. म्हैसाळ योजनेचे पाणी आलेले आहे.
बर, काय काय संजय काका पाटील यांनी गेल्या पाच वर्षात कुठल्या कुठल्या योजना गावात राबवल्या?
आणि संजय काका पाटील यांच्याकडून घरकुल योजना राबवण्यात आलेली आहे आणि मेन हायवे गेलेला एन एच नॅशनल हायवे.
काय आपलं?
बाजीराम दादा जाधव.
बर, राहणार बर, सध्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. तीन उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. इथं बनाळमध्ये कोणाची हवा?
विशाल पाटील.
विशाल पाटलालाच का निवडून द्यावं काय लोकांनी?
काय त्यांचं आता लोकांचं काय मत आहे?
हां, नाही तुमचं काय मत आहे, का निवडून द्यावं? काय विकास कामं करतील असं वाटतंय का तुम्हाला?
विकास काम करतो.
बरं, नाव काय आपलं?
अविनाश अप्पासो सावंत.
राहणार?
बनाळे.
बरं, सांगली लोकसभा निवडणुकीसाठी तीन उमेदवार उभे आहेत, त्यापैकी तुमच्या बनाळ्यामध्ये कोणाची हवा जास्त आहे?
खासदार संजय काका पाटील.
बरं, खासदार संजय काका पाटलाला गेल्या पाच वर्षापूर्वी लोकांनी निवडून दिलं होतं, त्यांनी काय विकास निधी वगैरे ह्या गावात आणलाय किंवा पाणी वगैरे आणलंय काय?
पस्तीस वर्ष सलग दुष्काळ भागात जर त्याचा सरळ अन्याय केला. पस्तीस वर्ष मंत्रिपद भोगणाऱ्या जयंत पाटील असतील, बरेच नेते असतील, म्हणजे काही नावं घेणं आम्हाला योग्य दिसत नाही. पण जेव्हा खासदार संजय काका निवडून आले तेव्हापासून बनाळीच्या विकास कामात आम्हाला बरेच सहकार्य काकांचं लाभलेलं आहे. पाण्याचा प्रश्न असेल, विकास निधी असेल, प्रत्येक गोष्टीत काकाने आम्हाला सहकार्य केलेलं आहे.
नाव काय आपलं?
नाव प्रतीक संजय वाघमोडे.
गाव?
शेगाव.
बर, काय आता या परिसरात कुठल्या उमेदवाराची हवा जास्त आहे?
त्या गोपीचंद शेठ गोपीचंद पडळकरांची सध्या इथं हवा आहे.
का बरं गोपीचंद पडळकर साहेबांना का निवडून द्यावं लोकांनी?
गोरगरिबांसाठी झटणारा एकमेव असा नेता आहे. त्याला असं दुसरं कोणतंही राजकारण करायला नाही, कारखाना टाकायला नाही, चक्की टाकायला नाही, सुतगिरण टाकायला नाही. त्याला काय आहे ते लोक गोरगरीब जनतेसाठी लढायचं त्याला.
या भागातला विकास करतील असं वाटतंय का तुम्हाला?
करणार.
लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू आहे, त्यामुळे तीन उमेदवार सध्या उभे आहेत. तिन्ही उमेदवार उमेदवारापैकी चांगला उमेदवार आणि सक्षम उमेदवार कोण आहे असं तुम्हाला वाटतं?
विशाल पाटील.
का बरं विशाल पाटलांना का लोकांनी निवडून द्यायला पाहिजे?
मूळ म्हणजे तो काँग्रेसचा आहे. काँग्रेसनं साठ वर्ष केले, गोरगरिबाचं जनतेचं सगळं भले केले. आणि पुन्हा वसुंधरा घरकुल असू दे, गोरगरिबांची योजना असू दे, काय असेल ते आतापर्यंत त्यांनी काँग्रेसनं सर्वांना चांगलंच काम दिलंय, हाताला काम दिलं. इंदिरा गांधी ज्यावेळी होत्या एकोणीसशे बहात्तर दुष्काळ पडला त्यावेळी फक्त लोकांना पैसे फुकट द्यायचे नाहीत म्हणून दुष्काळी कामं काढली, रस्ते केले, विहिरी काढल्या, बंधारे बांधले. हे काँग्रेसचं काम आहे आतापर्यंत गोरगरिबासाठी. राशन पोच केलं, जिथल्या जर लोक लोकांच्या गोरगरिबांची गरिबाची कामं केली.
आणि विशालदादा हे उच्च शिक्षित आणि हुशार आहेत. सध्याचे विद्यमान खासदार दहावी नापास आहेत.
अहो, काँग्रेसने काय केलं नाही म्हणतात लोक, पण आज काय देश चालला कसा, बंद पडला असा ना देश. तुम्ही आल्यामुळे काय बीजेपी आल्यामुळे जास्त फरक पडला असं काय म्हणता येणार नाही कोणाला.
सांगली लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू आहे. सांगली जिल्ह्यामध्ये तीन पक्षाचे तीन उमेदवार उभे आहेत, त्यामुळे या परिसरात कुणाची हवा जास्त आहे?
संजय
संजय काका. का बरं संजय काकांना लोकांनी गेल्या वेळेला निवडून दिलं होतं, पाच वर्षे पूर्ण झाले, यावेळी पुन्हा ते उभे आहेत, परत त्यांना का निवडून दिलं?
आपल्या भागात कामं झाली.
बरं, काय कुठली कुठली कामं झाली?
शाळेचं काम झालं, कॅनलचं काम, पाण्याचं पूर्ण काम
बरं, बरं, पूर्ण काम झालं. काय झाले पाण्याचं? पाणी वगैरे आले तलावात? दोन्ही तलावात पाणी आले. शासनाच्या अनेक योजना आहेत, कृषी विभागाच्या योजना आहेत किंवा पंचायत समितीच्या वेगवेगळ्या योजना आहेत, जिल्हा परिषद योजना आहेत, त्या योजना शेतकऱ्याच्या तळागाळापर्यंत किंवा बांधापर्यंत पोहोचल्या?
होय, पोहोचले.
सांगली लोकसभा निवडणुकीसाठी तीन उमेदवार सध्या उभे आहेत, कुठल्या उमेदवाराची हवा शेगावमध्ये जास्त आहे?
संजय काका पाटील यांची.
बरं, का बरं संजय काका पाटलांना परत का निवडून द्यायचं लोकांनी?
संजय काका पाटील यांचं काम
वाखाणण्याजोगा आहे. त्यांनी म्हैसाळमधनं जे पाणी येतं आहे त्यांनी त्यांनी शेताच्या बांधापर्यंत बंदिस्त पाईपलाईनद्वारे पाणी नेण्याची योजना आखलेली आहे. त्यामुळे त्यांना निवडून देणं आणखी एकदा गरजेचं आहे.
नाव काय आपलं?
साहेबराव वसंत उबाळे.
गाव?
वाळेखिंडी.
बर, काय कोणाची हवा आहे इथं वाळेखिंडी परिसरात?
इथं तर गोपीचंद साहेबांची हवा आहे.
बर, का बरं गोपीचंद पडळकरांना का निवडून दिलं पाहिजे?
गोपीचंद धडाडीचे कार्यकर्ते आहेत आणि समाजात एक चांगलं स्थान आहे त्यांचं इथं, आणि प्रस्थापितांच्या विरोधात म्हणजे ते बंड पुकारणार आहेत. म्हणजे घराणेशाही त्यांना असं थोडक्यात नष्ट करायचे आहे. म्हणजे सामान्य माणूस बी आमदार खासदार होऊ शकतोय असं त्यांच्या प्रेरणेतून दिसून येते.
नाव आपलं?
भास्कर गोरख माने.
गाव?
वाळेखिंडी.
बर, काय तुमच्याकडे आता कोणाची हवा आहे जास्त वाळेखिंडीमध्ये?
गोपीचंद पडळकर साहेबांची.
बर, का बरं पडळकर साहेबांना मतदान लोकांनी का करायला पाहिजे?
पूर्ण समाजालाच त्यांनी, समाजानंच त्यांना उचलून धरलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांची हवा आहे.
हां, बरं बरं बरं. काय ह्या भागात काय भाजपनं काय योजना वगैरे आणलेत किंवा काय गरिबासाठी काय योजना आणलेत किंवा घरकुलाची योजना वगैरे काय मिळालीत का काय?
काही मिळालेत, काही जणांना मिळाले नाहीत.
हां,
आमचं एक आम्ही प्रस्ताव घेऊन गेलो समाज मंदिराचा, आमचा काही कामी लागला नाही, मार्गी लागला नाही.
हां, बर, ठीक आहे. आणि काय मग वेगवेगळ्या गॅसच्या योजना आहेत, शेतकऱ्यासाठी ते ट्रॅक्टरची योजना आहेत, तुम्हाला काय मिळाले का काय?
आमच्यापर्यंत काय आलं नाही. गॅस वगैरे मिळालेत, पण बाकीच्या काही सुखसोयी आहेत त्या सुविधा आहेत त्या मिळाल्या नाहीत.
हां हां. काय सध्या तीन उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत, त्यामुळे कुठल्या उमेदवाराची हवा जास्त आहे म्हणायला?
सध्या उमेदवारची हवा जास्त विशाल पाटील.
विशाल पाटील. का बरं विशाल पाटील का निवडून द्यायला पाहिजे?
विशाल पाटील आता नवीन उमेदवार आहे, नौका आहे.
हां, बर. विशाल पाटीलला निवडून दिल्यानंतर या भागातला विकास किंवा पाणी आणू शकतील का असं वाटतंय का तुम्हाला?
आणतील की पण.
बर. पंतप्रधान म्हणून तुम्ही नरेंद्र मोदीला पसंत देताय का राहुल गांधीला पसंत देताय?
राहुल गांधी.
राहुल गांधीला. नाव आपलं?
दत्तात्रय गणपतराव निकम.
गाव?
शेगाव.
काय कुणाची हवा जास्त आहे शेगाव आणि शेगाव परिसरामध्ये?
लोकसभेसाठी सध्या विशाल पाटील यांची हवा बऱ्यापैकी आहे. केंद्रातले आतापर्यंत पाच वर्षाची यांची कारकीर्द पाहिली असता सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी किंवा सर्वसामान्यासाठी या सरकारनं काही केलेलं नाही. शेतीमालाला हमीभाव दिलेला नाहीत किंवा पाच वर्षात कोणताही पीक विमा वगैरे यांनी दिलेला नाही. आत्ता लोकसभेची निवडणूक बघून यांनी आत्ता एक पीक विमा आत्ता जस्टच दिला आहे. आणि दुसरा विषय म्हणजे गेल्या पाच वर्षात जे आघाडीचं सरकार होतं त्या सरकारनं शेतकऱ्यासाठी एवढं सगळं करून लोकांनी मोदीने भूल मोदीच्या भूलतापानं बळी पडून हे सरकार नवीन आलं, पण या सरकारनं त्यांच्या आश्वासनाची अजिबात पूर्तता केली नाही.
अच्छे दिन लाएंगे म्हणून असं आश्वासन दिलं होतं, काय आजचे दिन प्रत्यक्षात आलेत काय?
हा, अजिब अजिबात आलेलं नाही.
आले नाही.
जी एस टी, तुमची शेती हमी भाव, शेतीमालाचे हमी भाव किंवा बाकीच्या पंधरा लाखाचं आमिष सर्वसामान्यासाठी किंवा हे बाकी जे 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 त्यांनी डिक्लेअर केले होतं गेल्या लोकसभेला त्यातले एकाही आश्वासनाची पूर्तता झालेली नाही.
हा, नाव काय आपलं? रवींद्र रामभाऊ शिंदे. गाव? शेगाव.
काय शेगाव आणि शेगाव परिसरामध्ये कोणाची हवा आहे सध्या?
सध्या शेगावमध्ये विशाल पाटील यांची हवा आहे.
बर, का बरं विशाल पाटलाला का निवडून द्यावं?
विशाल पाटील हा उमेदवार बघून हे करायचं आपल्याला, काय असं काय पक्षाकडे बघून किंवा मोदीकडे बघून मतदान करायचं नाही. आपल्याला उमेदवार उमेदवार कसा असावा की पहिले जुने आमदार खासदार काय करत होते, फक्त यांनी पोलीस स्टेशनला बसायचं, ह्याच्यावर दाखल हे करा ते करा, केसेस दाखल करा. हा निस्वार्थीपणे आणि एक निगर्विष्ट माणूस विशाल पाटील आहे म्हणून त्यांना मतदान करायचं. आणि एक नवीन नवीन चेहरा, नवोदित चेहरा आहे आणि विकासाचे कामं करणारा आणि हे करणारा माणूस आहे.
नाव आपलं?
माझं नाव प्रशांत चव्हाण.
गाव?
गाव वाळेखिंडी.
मग काय वाळेखिंडीमध्ये कुणाचा जोर आहे, तुम्ही कुणाला हे करणार आहे?
वाळेखिंडी तर जोर सध्या गोपीचंद पडळकर साहेबांचाच दिसतोय.
बर
आणि शक्यता तर वाटते तेच येतील म्हणून.
बर, का बरं त्यांना मतदान का करायला पाहिजे?
युवा नेतृत्व आहे आणि त्यांना म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर घराणेशाहीशी ते टक्कर द्यायला लागलेत. जे का पाटील जे आहेत सांगलीचे, काँग्रेस घराणं आहे, वर्षानुवर्ष त्यांची सत्ता आहे. मध्ये संजय काकांना पण त्यांनी म्हणजे चान्स दिला होता, त्यांनी कामं केलीत बरीच, पण बरीचशी कामं अजून काय मार्गी लागली नाहीत.
नाव काय आपलं?
दादासाहेब पाटील.
बर, गाव प्रॉपर?
प्रॉपर शेगाव गाव.
बर, शेगाव आणि शेगाव परिसरामध्ये कुठल्या उमेदवाराची हवा जास्त आहे?
जास्त सध्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या उमेदवाराची हवा जास्त आहे.
कोण आहेत उमेदवार?
विशालदादा पाटील.
बर, काय सांगता येईल विशालदादाबद्दल तुम्हाला?
विशालदादा हे सामान्य जनतेचे कैवारी असून पहिल्यापासून त्यांनी सामान्य जनतेसाठी भरपूर कामं केलेत. पाणी आणण्याचं काम प्रतीकदादा पाटलांनीच केलेलं आहे. वसंतदादांनी एकोणीसशे ऐंशी मध्ये पाणी आणण्याचा प्रकल्प तयार केला होता आणि त्यासाठी मंजुरी करून नऊ लाख नऊ कोट नऊशे अठ्ठ्याहत्तर कोटी प्रतीकदादा पाटलांनी मंजूर करून आणले व पाणी आणण्याचं काम केलेलं आहे.
शासनाकडून अनेक योजना शेतकऱ्याच्या असो किंवा बेरोजगारासाठी असो अनेक योजना जाहीर केलेल्या आहेत, त्या तळागाळापर्यंत पोहोचलेत का?
शासनाकडून कोणत्याही तळागाळापर्यंत योजना पोहोचलेल्या नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे सरकार शेतकऱ्यांना नसून उद्योगधंद्या उद्योगधंदेवाल्यांचं हे सरकार बनलेलं आहे आणि आतापर्यंत मालाला कोणत्याही मालाला शेतकऱ्याचा हमीभाव दिलेला नाही. कर्जमाफीला निकष लावले गेले, म्हणजे शेतकऱ्यांनी चार चाकी गाडी वापरू नये असं सरकारचं धोरण आहे. शेतकऱ्यांनी का चार चाकीमध्ये करू नये? चार चाकी ज्या असेल त्या शेतकऱ्याला कर्जमाफी दिली जाणार नाही असं त्यामध्ये निकष लावले गेले. त्यामुळे आम्हाला भाजप सरकार नको आहे.
म्हैसाळ योजनेचं पाणी आलंय असं ह्या ठिकाणी अनेक जण सांगतात, याबद्दल काय सांगता येईल तुम्हाला?
म्हैसाळ योजनेचं पाणी आणायचं सर्व श्रेय दादा घराण्याला जाते. ते पाणी काय कोणी यांनी पाणी आणून आम्ही पैसे भरून सुद्धा पाणी चार चार महिने पाच पाच महिने वेटिंगला असते. गेल्या वेळी आराधाबा होते आणि प्रतीकदादा पाटील यांच्यामुळे आम्हाला पाणी टंचाईमधून फुकट दिलं जात होतं. आज पाणी पैसे देऊन सुद्धा आम्हाला चार चार पाच पाच महिने वेटिंग करावं लागते.
पंतप्रधान म्हणून तुम्हाला कोणाची पसंती आहे?
पंतप्रधान राहुल गांधी.
का बरं, काय काय सांगता येईल राहुल गांधीच्या विषयी?
राहुल गांधी हे
सामान्य जनतेसाठी उत्तम काम करतात आणि शेतकऱ्यासाठी काहीतरी चांगलं करण्याची त्यांची भावना आहे.
काय वाळेखिंडीमध्ये काय कोणाची हवा आहे?
सध्या तर आम्हाला असं वाटतं की उच्चांक मतानं आम्ही इथून काकांनाच मदत करू. होता तेवढं साठ पासष्ट सत्तर टक्केपर्यंत आम्ही काकांचं काम करण्याचा प्रयत्न करणार आहे.
बरं, का बरं संजय काकांना का मतदान करायचं?
काका म्हणलं तर काकांना मतदान करण्यासाठी म्हटलं तर जत तालुक्याला जितकं पाणी आजपर्यंत मिळालं नव्हतं याच्या अगोदर म्हैसाळ योजनेतून, तितकं पाणी आजपर्यंत मिळालेलं आहे. वाळेखिंडीपर्यंत पाणी पोचलेलं आहे. त्यामुळं आम्ही काकांचं समर्थन नक्कीच करणार.
हां हां. गेल्या पाच वर्षात काकांनी वाळेखिंडी व परिसरात काही विकास कामं राबवलेत काय?
भरपूर. वाळेखिंडी गावामध्ये सध्या स्टँडचं एक काम झालेलं आहे. वाळेखिंडीमध्ये म्हैसाळ योजनेचं पाणी आलेलं आहे. हिवरे ते वाळेखिंडीपर्यंत जो नवीन कॅनोल आहे त्याचं पण सध्या काम करण्याची काकांनी आश्वासन दिले या ठिकाणी परवा झालेल्या सभेत, आणि आम्हाला वाटतंय ते पूर्ण होईल.
सांगली जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पक्षाचे तीन उमेदवार उभारलेले आहेत. बहुजन वंचित आघाडीकडून पडळकर साहेब, शिवसेना युतीकडून खासदार संजय काका पाटील, त्यानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्या युतीच्या माध्यमातून विशाल पाटील उभारलेत. त्यामुळे तुमच्या वाळेखिंडी आणि परिसरात कोणाची हवा सध्या जास्त आहे?
आमच्याकडे आता विशाल पाटीलची हवा जास्त आहे.
का बरं विशाल पाटलाला का लोकांनी
विशाल पाटलाला जास्त म्हणजे काय झाले, आमच्याकडं हिवरो वाळेखिंडी कॅनलवर पैसे मंजूर होते आणि आम्ही पूर्वी पदरचे पैसे घालून त्या कॅनलमधनं वाळेखिंडी गावाला पाणी आणलं. पण आता संजय काका म्हणतोय की आम्ही वाळेखिंडीला पाणी सोडलं. मग पाणी जर सोडलं असेल तुम्ही तर तुम्हाला पैसे मंजूर असणाऱ्या हे ह्याच्यावरचं तुम्हाला काम का नाही करता आलं? हां, ते काम केलं असतं तर आम्हाला पाणी आलं असतं ना गावात. आम्हाला गावाला वाळेखिंडीला पाणी यायचं म्हटलं तर प्रतापपूर गुळवंची दोन तीन तलाव वलडून पाणी यावं लागते आणि जवळजवळ पन्नास साठ एम सी एफ टी ही वेस्टेज होते आणि मगच पाणी येते आम्हाला. आणि आम्हाला गावाला पाणी लागते दोन M C M C F T आणि तेवढ्यासाठी तेवढ्या पाण्याचा वेस्टेज किंवा मागचे जे ऊस शेतकरी आहेत, ऊस बागायतदार, त्यांच्यामुळे आम्हाला अडचण येत्या पुढं.
बरोबर. सांगली लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू आहे. तीन उमेदवार उभे आहेत. तिन्ही उमेदवारापैकी आपल्या काय कोणाची हवा जास्त आहे, कुठल्या खासदार कुठल्या उमेदवाराची हवा जास्त आहे?
या ठिकाणी आमच्या गावामध्ये साहेब की संजय काका पाटील यांची हवा जास्त आहे सध्या.
का बरं संजय काका पाटील यांना का मतदान करायचं?
संजय काका पाटील हा व्यक्ती असा आहे की आजपर्यंत बरेचसे नेते होऊन गेले, फक्त कसं आहे की इलेक्शन पुरते गावात येतात, अन्यथा येत नाहीत. पण संजय काका हा एक व्यक्ती असा आहे की आता एवढाच संपर्क आहे, घरोघरी प्रत्येक गावोगावी हा व्यक्ती फिरलेला आहे. दुसरा मुद्दा कसा आहे की पाण्याचा विषय असेल, आता पायपा टाकण्याचं काम सध्या आमच्या गावी चालू आहे, रस्त्याची कामं आमच्या स्वप्नात नव्हती असे रस्ते आज व्हायला लागले. एवढं कसं आहे की मोदी साहेब असू द्या, गडकरी साहेब असू द्या किंवा संजय काका असू द्या, जगताप साहेब असू द्या, यांच्यामुळेच या गोष्टी बऱ्याचशा आमच्या भागातल्या सुधारलेल्या आहेत.
सांगली लोकसभा निवडणुकीसाठी सध्या जिल्ह्यामध्ये रणधुमाळी सुरू आहे. आपल्या गावामध्ये काय कोणाचा जोर आहे सध्या?
सध्या जनता ही भाजप सरकारवर नाराज आहे. मोदी सरकारनं लोकांना पंधरा लाखाचं आश्वासन दिलं, त्याची पाठीमागच्या वेळी एक लाट तयार झाली आणि ती लाट आता पूर्ण ओसरली. आणि विशालदादाच्या बातमी बा बाबतीत जर सांगायचं झालं तर वैयक्तिक दादा घराण्यांचं जे काम आहे ते वाळेखिंडीच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर त्यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली दादा मुख्यमंत्री असताना वाळेखिंडी गावाला जे हायस्कूल दिलं ती त्या हायस्कूलचं परमिशन आणि ग्रँटेड ती त्याच दिवशी दिलं. त्यामुळं आमच्या गावाच्या बाबतीत सांगायचं झालं तर आता सध्या राष्ट्रवादी काँग्रेसची युती झाल्या आणि वाळेखिंडीतही आम्ही आता सर्वजण मिळून विशाल पाटलांचं आम्ही काम करायला लागलो.
सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. सध्या वेगवेगळे उमेदवार आता तुमच्याकडे येत आहेत, त्यामुळे तुम्हाला काय सांगता येईल, कुठला उमेदवार चांगला आहे किंवा काय, कुठल्या उमेदवाराबद्दल मत काय तुमचं काय?
विशाल पाटलाबद्दल आम्ही करतो, कारण राजू शेट्टीचा उमेदवार आहे. आम्ही एक शेतकरी आहे, ऊस बागायतदार आहे. आम्हाला त्यांच्याकडून हे मिळते कायम करण्यामध्ये, यामुळे आम्ही त्यांच्या बाजूने करतो, कारण प्रत्येक वेळात बिलं काढण्याबद्दल त्यांचा आधार आम्हाला घ्यावा लागतो. आणि ह्या सरकारबद्दल बोलायचं झालं तर काल खरीपचं हे भरलेलं आहे, पीक विमा भरलेला आहे, रब्बीचाही भरलेला आहे. मला खरीप विमाचं मिळालंच नाही, रब्बी मिळालंच नाही, त्याच्यात माझे पावत्या बी आहेत त्या. हा एक नऊशे रुपयाचे साडेसातशे रुपये असे दोन पीक विमा भरले ते, एक मला कसलंच काय मिळालं नाही. माझ्या खात्यावर एक बाराशे रुपये असं एक कुठलं तरी अनुदान एक आले, बाराशे रुपये पण इतर तर माझ्याला काहीच आलं नाही, कसलंच काय आलं नाही.
विठ्ठल रामचंद्र चव्हाण.
गाव बर, काय तुमच्या भागात काय कोणाची हवा जास्त आहे?
औंढी. आम्हाला नरेंद्र मोदी, आमचं गाव नव्वद टक्के मतदान करते.
बर, खासदारकीला कोण उभारले आता तुमच्या गावात?
खासदारकीला सूर्य संजय काका.
बर, काय संजय काकांना पाटलांनी काय तुमच्या गावात काय विकास काम राबवलेत काय?
संजय काकाला आम्ही दोनदा गेलो, संजय काकांना आमच्यात पाईपलाईनचं काम चालू केलं.
बर, आणि काय कुठली कुठली योजना राबवलेत?
रस्ते पाईपलाईनचं काम चालू केलं त्यांनी.
हां.
आणि नरेंद्र मोदींना आम्हाला दोन हजार पेन्शन चालू केली.
बर, तुम्ही माजी सैनिक आहे?
नाही नाही नाही, शेतकरी हो.
हां, शेतकरी शेतकरी पेन्शन. बर बर, तुमचे पंतप्रधान म्हणून कोणाला पसंती जास्त आहे?
आम्हाला नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी. सांगली लोकसभा निवडणुकीसाठी सध्या रणधुमाळी या जिल्ह्यामध्ये सुरू आहे. तीन उमेदवार या जिल्ह्यामध्ये उभे आहेत. त्यापैकी पडळकर साहेब उभे आहेत, बहुजन वंचित आघाडी, विशाल पाटील साहेब उभे आहेत, शेतकरी संघटना, आणि युतीकडून विद्यमान खासदार संजय काका पाटील उभे आहेत. त्यापैकी तुमची पसंती कोणाला आहे?
विशाल पाटील.
विशाल पाटलांनाच का पसंती आहे तुमची?
कारण त्यांचं पूर्वंपार राजकारण जे आहे ते स्वच्छ आणि व्यवस्थित आहे. पार्टी पा पार्शलिटी केली जात नाही त्यांच्याकडून, त्यामुळं आम्हाला त्याच त्याची गरज आहे. आणि ही फसवं सरकार बी जे पी आहे आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी हेच खऱ्या अर्थानं जनतेचे हित सांभाळणारं सरकार आहे. त्यांच्या काळात जे कामं झाली ती कामं रुटीनमध्ये सुरू आहेत आणि आम्हीच केलं असं एक का का कांगावा चालू चालू आहे त्यांचा, जनतेची दिशाभूल केली जात आहे.
शेतकऱ्याची कर्जमाफी केली असं सांगतात, शेतकऱ्याच्या खात्यात पैसे देणार असं सांगतात, त्याबद्दल काय वाटतं?
नाही, हे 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 चोख दिशाभूल आहे.
हां,
शेतकऱ्यांची फसवणूक, घोर फसवणूक केली आहे. हे इतकंच नाही, वाळेखिंडी तलावात पाणी असून सुद्धा आमच्या तीन चतुर्थांश भागाला पियाला पाणी मिळालं नाही अजून. आणि पाणी असताना सुद्धा तुम्हाला पाणी देतो नुसतं आश्वासन दिली जातात.
काय कोणाची हवा आहे वाळेखिंडीमध्ये?
विशाल पाटील दादा. विशाल पाटील दादा बॅट. सांगली लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू आहे. तीन उमेदवार सांगली जिल्ह्यामध्ये लोकसभेसाठी उभे उभे आहेत. वाळेखिंडीमध्ये कोणाची हवा आहे जास्त?
आता सध्या वाळेखिंडीत आजपर्यंत वातावरण बघता संजय काका पाटील, पूर्वीचे खासदार संजय काका पाटील यांची हवा आहे. युवा वर्गसुद्धा मोदी साहेब आणि संजय काकावर प्रेम करणारा युवा वर्ग वाळेखिंडीत आहे आणि मोदी साहेबांचं आणि काकांचं सुद्धा तालुक्यासाठी आणि गावासाठी भरपूर असं काम केलेलं आहे. त्याबद्दल युवा वर्गाच्या वतीनं काकांना मतदान द्यावं सर्वांनीच, आम्ही देणारच आहे, पण सर्वांनी द्यावे अशी आमची इच्छा आहे.